Majhi Ladki Bahin Yojana 1st Installment 2024, 1500 रुपयांचा पहिला हप्ता कोणत्या दिवशी जारी केला जाईल? महाराष्ट्र शासनाने राज्यातील महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार दरमहा महिलांना त्यांच्या बँक खात्यात रुपये 1500ची निश्चित रक्कम हस्तांतरित करेल. ही रक्कम आणखी वाढवली जाऊ शकते. तरी योजनेच्या सुरुवातीच्या टप्प्यात प्रत्येक महिलेला दरमहा रुपये 1500 मिळतील. महाराष्ट्र लाडकी बहीण योजनेअंतर्गत 21 वर्षे ते 65 वयोगटातील सर्व विवाहित, घटस्फोटित आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्र माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम थेट लाभार्थी महिलेच्या बँक खात्यात वर्ग केली जाईल. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया पूर्ण केलेल्या सर्व महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळेल. दरम्यान पहिला हप्ता कधी मिळणार हा प्रश्न सर्व महिलांच्या मनात आहे. संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ नक्की पहा. माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कधी जाहीर होणार? महाराष्ट्र सरकार प्रत्येक महिलेच्या बँक खात्यावर दरमहा रुपये 1500 पाठवणार असल्याचे आपल्या सर्वांना माहिती झाले आहे. त्यासाठी शासनाने 1 जुलैपासून अर्ज प्रक्रिया सुरू केली असून 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची अंतिम तारीख निश्चित करण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या राज्यातील कोणत्याही महिलेला ऑनलाईन किंवा ऑफलाईन माध्यमातून अर्ज करता येईल. राज्य सरकारकडून अर्जाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर महिलांची निवड करून त्यांची लाभार्थी यादी प्रसिद्ध केली जाईल. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने सर्व राज्य शासनामार्फत विविध प्रकारच्या योजना राबविण्यात येत आहेत. मध्य प्रदेश सरकार ज्याप्रमाणे लाडकी बहीण योजना राबवत आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा रुपये 1500 दिले जातील. या महिलांनी अद्याप या योजनेसाठी अर्ज केलेला नाही, ते लवकरात लवकर अर्ज करू शकतात. माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याबद्दल बोलायचे झाले तर ज्या महिलांनी जुलै अखेर अर्ज भरला आहे त्यांना ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात पहिल्या हप्त्याचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल आणि ज्या महिलांनी अर्ज भरला आहे 31 ऑगस्ट रोजी ते जमा होतील आणि सप्टेंबर महिन्यात त्यांना योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल. धन्यवाद.